बदलापूर पश्चिम म्हात्रे चौकात देखील, म्हात्रे आणि मांजर्ली चौक मध्ये देखील सिग्नल यंत्रणा लागली आणि या ठिकाणी सुद्धा वाहतूक कोंडीचं प्रमाण जे आहे वाढताना आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं सिग्नल यंत्रणा लागल्यावरती वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो सुटतो की अजून जास्त प्रमाणात वाढतो, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. हे बघा, या ठिकाणी सिग्नल यंत्रणा लागलेली आहे. तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. सिग्नल यंत्रणेसोबतच झेब्रा क्रॉसिंग तत्काळ झाली पाहिजे आणि त्याचबरोबर कमीत कमी लोकांना सवय लागेपर्यंत, म्हणजे वाहन चालकांना सवय लागेपर्यंत तरी या ठिकाणी जे आहेत नियम कसे असतात, काय असतात ते सांगितले गेले पाहिजे वाहन चालकांना. नाहीतर ज्या ज्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा लागते आहे त्या त्या ठिकाणी अशीच जी आहे वाहतूक कोंडी आपल्याला बघायला मिळते, जशी की आता होते आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच सांगा. बदलापूर पश्चिम मांजर्ली चौक मध्ये सध्या आपण आहोत. आता मांजर्ली आणि त्या साईडला पुढे आहे आपला म्हात्रे चौक. तर हा तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगत चला. हे बघा, सिग्नल यंत्रणा लागलेली आहे, मात्र कोणाला कुठे जायचं आणि कोणता सिग्नल कोणासाठी आहे अजूनही कोणालाच समजत नाही. बघा, रिक्षा चालक बघा, रेड सिग्नल आहे तरी पण ते त्या ठिकाणावरून गेले. इकडे बघा, या मॅडम बघा गाडीवाल्या, आता नेमकं यांचा सिग्नल यांनी कुठे बघायचं, तिकडे बघा, तिकडे 83 आहे, या साईडला ग्रीन आहे, ठीक आहे, पण हे इकडचे आता थांबलेत, कुठे थांबायचं त्यांना समजत नाहीये. हे चाललेत कॅब चालक, आता यांचा सिग्नल कुठे आहे बघा, कुठे थांबलेत हे, म्हणजे काय सुरू आहे. जर सिग्नल यंत्रणा लागते तर त्याचबरोबर झेब्रा क्रॉसिंग कृपा करून केली गेली पाहिजे की नाही, आणि त्यानंतर काय नियम असतात वाहतुकीचे हे देखील लोकांना जोपर्यंत शिस्त लागत नाही तोपर्यंत सांगितले गेले पाहिजेत. ते बघा, म्हणजे नागरिकांची यामध्ये काही चूकच नाहीये असं नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु मग यात नेमकी चूक कोणाची आहे, ज्यांनी सिग्नल लावले त्यांची की जे नागरिक सिग्नल फॉलो करत नाही त्यांची, तर ज्यांना नागरिकांना अजून प्रशिक्षण देण्याची गरज आहे वाहन चालकांना. तुम्हाला काय वाटतं तेही नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर, स्वप्नालीसह.